मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज गडचिरोली जिल्ह्यात प्रारंभ झाला. या अभियानाच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्याचा नक्षलवादी जिल्हा हा शिक्का पुसून काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यात महिलांच्या सशक्तीकरणासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. आजच्या कार्यक्रमात गडचिरोलीसारख्या भागामध्ये महिलांची एवढ्या मोठ्या प्रमाणावर उपस्थिती ही गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाचं प्रतीक आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
महिला सक्षमीकरणाचा हा गडचिरोलीमध्ये पहिला कार्यक्रम होतोय, पहिली सुरुवात गडचिरोलीमध्ये होतीये, हे देखील या ठिकाणी मला सांगताना अभिमान वाटतो. आणि म्हणून आज जे हात आपले कामाकडे, उद्योगाकडे वळले पाहिजेत, कामाला हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. मग स्टार्टअप आहे, स्किल डेव्हलपमेंट आहे, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. आज मोदीजींच्या माध्यमातून देखील स्वनिधी आणि आता इतर अनेक योजना ज्या सुरू केलेल्या आहेत.
महिला सबल झाल्याने संपूर्ण कुटुंब सक्षम होतं, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. विकसित भारताची संकल्पना प्रत्यक्षात यावी यासाठी महिला सक्षमीकरणाची गरज ओळखून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योजना सुरू केल्या आहेत. त्याला अनुसरून मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महिला सशक्तीकरणासाठी हे अभियान सुरू करण्यात आल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केला की या ठिकाणी महिलांच्या सशक्तीकरणाचं अभियान हे चालू केलं पाहिजे. आपल्याला कल्पना आहे, लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली, ज्या योजनेमध्ये म्हणजे मुलगी जन्माला आली की तिच्या नावाने एक लाख रुपये राज्य सरकार बाजूला काढून ठेवणार आणि ते घर लखपती होणार, अशा प्रकारची योजना आपण सुरू केली. आज आपल्याला माहिती आहे, मुलींचं शिक्षण आपण मोफत त्या ठिकाणी करतोय. नोकरी व्यवसायाकरता कुठेही गेलं तर आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आता आपण महिलांना एसटीचा प्रवास अर्ध्या तिकिटात पन्नास टक्के पैशामध्ये अलाव केलाय. बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी, माननीय आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला बिनव्याजी कर्ज देण्याची योजना या ठिकाणी सुरू केली. ब्युटी पार्लर पासनं तर दुकानापर्यंत आणि उद्योगापासनं तर व्यापारापर्यंत प्रत्येक गोष्ट त्याच्याकरता पैसा सरकारच्या वतीनं आपण देतो आहोत.